कैलास बोराडेला ज्या पद्धतीने चटके देऊन आणि ह्या पद्धतीने मारण्यात आलंय ती पद्धत चुकीची आहे जालना जिल्ह्यातली ही घटना आहे भोकरदन इथली ही घटना आहे तर त्याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी असतील ते सगळ्याच्या सगळे अटक केले पाहिजेत आणि अशा प्रकारची हिंमत परत एकदा कोणाची झाली नाही पाहिजे असा त्या ठिकाणी वचक बसण्याची आवश्यकता आहे या एकंदरीत प्रकरणामध्ये सखोल चौकशी होणं पण गरजेचं आहे सर्वांनी शंभर टक्के वस्तुस्थिती काय झाले काय नाही का मी तिथल्या एस सुद्धा बोललेलो आहे कलेक्टरांशी सुद्धा बोललोय की याच्यामध्ये तुम्ही योग्य तो जे कोणी असतील त्यांच्यावरती आतापर्यंत मला वाटतं आता फक्त दोन हजार रुपये आहेत परंतु जर तर कैलास बोराड्यांनी इतरांचे इतरांची नावं घेतली तर ती सुद्धा नावं घेतली पाहिजेत आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे बीडच्या शिरूर तालुक्यातील अमानुष महाराणीचा व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे सतीश भोसले हा कार्यकर्ता तुमचा असल्याचं देखील सांगितलं जात आहे अतिशय क्रूरपणे त्याने देखील मारहाण केलेली आहे पैशांची उधळपट्टी केलेली आहे काय तुमची प्रतिक्रिया मी स्वतः कालच सांगितलंय याबाबतीत की ती जी घटना आहे ती घटना दीड वर्षापूर्वीची आहे मी नाकारत नाही सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे आणि याच्या उपर आतापर्यंत जर त्याच्या बाबतीमध्ये फिर्याद दिली नसेल तर धोकरट म्हणून माझा ती घटना शिरूर तालुक्यातली नाही बुलढाणा जिल्ह्यामध्ये का कुठं काहीतरी प्रकार तो घडलेला आहे आणि जे कोणी समोरचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं खंडणी असं म्हणाले कॉल रेकॉर्डिंग हे पहा असं काही असं काही करायला कोणाचा आशीर्वाद वगैरे असतो का असे काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का काहीतरी विनाकारण बोलू नये मी स्पष्टपणे कालच सांगितले व्हिकम तो समोरचा जो कोणी पीडित असेल तो जर पुढे आला तर त्यांनी फिर्याद द्यावी भाजप विमुक्त आघाडीचा युवा प्रदेश आहे ते सहसंशो आता हे मला माहिती नाही पद आहे का नाही ते पद तपासावं लागेल परंतु जर त्यांच्या बाबतीत जो कोणी समोरचा तो मुलगा आहे त्यांनी आला तर त्यांनी फिर्याद द्यावी एवढंच माझं आतापर्यंत त्याची समर्थन मी केलेलं नाही तो जर मी म्हणला तर त्याची मी भेट घेई मला काय भेट घ्या बीडच्या शिरूर तालुक्यातील अमानुष महाराणीचा व्हिडिओ समोर आलेला आहे सतीश भोसले हा कार्यकर्ता तुमचा असल्याचं देखील सांगितलं जात आहे अतिशय क्रूरपणे त्याने देखील मारहाण केलेली आहे पैशांची उधळपट्टी केलेली आहे काय मी स्वत कालच सांगितलंय या बाबतीत की ती जी घटना आहे ती घटना दीड वर्षापूर्वीची आहे मी नाकारत नाही सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे आणि याच्या उपर आतापर्यंत जर त्याच्या बाबतीमध्ये दिली नसत तर धोकरट म्हणून माझा ही घटना शिरोड तालुक्यातली नाही बुलढाणा जिल्ह्यामध्ये का कुठं काहीतरी प्रकार तो घडलेला आहे आणि जे कोणी कोणीचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं आशीर्वाद आहे असं दस म्हणाले आणि याबाबतची कॉल केवढी असं काही करायला कोणाचा आशीर्वाद वगैरे असतो का या असे काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का काहीतरी विनाकारण बोलू नये मी स्पष्टपणे कालच सांगितले विक्टीम तो समर्थ जो कोणी पीडित असेल तो जर पुढे आला तर त्यांनी फिर्या द्यावी भाजपच फटके विमुक्त आघाडीचं युवा प्रदेश ससंयुक्त पक्ष आहे ती त्यांच्या आता हे मला माहिती नाही पद आहे का नाही ते पद तपासावं लागेल परंतु जर त्यांच्या बाबतीत जो कोणी समोरचा तो मुलगा आहे त्यांनी आला तर त्यांनी फिर्याद द्यावी एवढंच माझे त्याची समर्थन मी केलेलं नाही तो जर म्हणला तर त्याची मी भेट घेईल मला काय भेट घ्या मी ओळखतो सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो मी आता तो पाठीमाग असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे कारवाई झाली पाहिजे जे, जे कोणी पीडित समोर आले तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे का? मी कुठं नाही म्हणतो सतीश भोसलेला मी ओळखतो सतीश भोसले हा कधी माझ्याकडे येतो मी आता तो पाठीमागा असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे शंभर टक्के त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे जे कोणी पीडित समोर आले तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे मी कुठं नाही म्हणतो आणि महादेव मुंड्यांच्या मिसेस मला वाटतं परत एकदा तिथं उपोषणाला बसलेत महादेव मुंडेच्या आरोपींचा सुद्धा लवकरात लवकर तपास झाला पाहिजे अशा प्रकारची माझी विनंती हिंदी ना म्हणून राजीनामा घ्यावा लागतो हो बरोबर आहे तो म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे पहिल्यापासून मी मानतोय हिंदी मे या तसे कुठले पुरावे सीआयडीला सापडले नाही आता मुख्यमंत्री बोलल्याच्या नंतर मी त्याच्यावरती काय बोलणार डबल बोलना नहीं हिंदी में का भोसले जो सतीश भोसले जिसका फोटो वायरल हुआ है मैंने कल मालूम ली है वो घटना डेढ़ साल के पहले की है फिर भी मैं ये कहना चाहता हूँ कि जिसको मारा है उस लड़के ने अगर फिरियाद दी तो आज की डेट में भी उसके खिलाफ फिरियाद होनी चाहिए और उसको कायदेशीर जो कार्रवाई है वो होनी चाहिए तो तो, तो, तो इस्तेमाल करता है आपको बॉस कहता है क्या आप उसको ये हो देखो कौन किसको बॉस बोलता है कौन किसका क्या रखता है हर एक की अपन ये नहीं रख सकते फिर भी मुझे अगर बॉस भी बोला है तो बॉस ये बोलता है ना उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए लेकिन क्या आप उसको जानते हैं है वो जानता हो मैं कभी कभी मेरे पास आता है और आ, मैं ये कहता हूं कि अगर मैं भी उसका बॉस हुआ तो बॉस का ही है कहना होचित कारवाई होयरल होतात मुद्दा होनी चाहिए घटना आहे एवढं मात्र त्याच्यामध्ये मला माहिती आहे बीडमध्ये बीडमधलं नाहीये ते प्रकरण आमच्या ऊस मुळे दहा दिशा लोक सगळीकडे आहेत त्याच्यातून वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकरणातून आणि महिलेच्या छेडीवरून आणि अगोदर फोटो सोनं देतो म्हणून काहीतरी घटना घडली असं माझी माहिती आहे धन्यवाद